नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप पीक विमा 2023च्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील 18 जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला पुन्हा एकदा विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुरुवात झालेली आहे आणि जास्तीत जास्त हेक्टरी 23,500 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जवळपास खरीप हंगाम 2023च्या पीक विम्या संदर्भात महसूल मंडळनिहाय हेक्टरी किती रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे हे जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, ओरिएंटल विमा कंपनी, पहिली विमा कंपनी ओरिएंटल विमा कंपनी आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून जे काही वाटप राहिलेलं होतं ते 139 कोटी 15 लाखाचं ते वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये अहमदनगर असेल, नाशिक असेल, चंद्रपूर असेल, सोलापूर असेल, जळगाव असेल, सातारा असेल या जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023चं उर्वरित वाटप विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकरी बांधवांना पीक विमा भेटला नव्हता त्या शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. दुसरा जिल्हा आहे परभणी, वर्धा, नागपूर म्हणजे ICICI Lombard general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून 22 कोटी 61 लाख रुपयाचं वितरण सुरू झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, universal Sompo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये 34 कोटी 51 लाख रुपयाचं वितरण सुरू झालेलं आहे. Cholamandalam MS general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून जवळपास संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार, बीड या जिल्ह्यामध्ये 190 कोटी 79 लाख रुपयाचं वितरण सुरू झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची व आनंदाची बातमी, HDFC Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यामध्ये जे काही ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नव्हता किंवा अद्यापर्यंत हिंगोली जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटपच सुरू झालेलं नव्हतं त्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये HDFC Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून 220 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त कमीत कमी 15,000 रुपये प्रति हेक्टर ते जास्तीत जास्त 23,500 रुपये प्रति हेक्टर अशा प्रमाणामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा जमा होत आहे. याचबरोबर मित्रांनो, HDFC कंपनीच्या माध्यमातून अकोला असेल, धुळे असेल, पुणे असेल, धाराशिव असेल या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप होत आहे. SBI life general insurance कंपनीच्या माध्यमातून 50 कोटी 20 लाख रुपयाचं वितरण लातूर जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे. याचबरोबर United India general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये 311 कोटी रुपयाचं वितरण सध्या सुरू आहे. याचबरोबर रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती व गडचिरोली या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू आहे. याचबरोबर मित्रांनो, आता महसूल मंडळ निहाय अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, परभणी जिल्ह्यात 42 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हेक्टरी 7,500 ते 10,000 रुपये पर्यंत हेक्टरी पीक विमा जमा होत आहे. याचबरोबर मित्रांनो दुसरा जिल्हा बीड, बीड जिल्ह्यातील 87 महसूल मंडळामध्ये 7,500 ते 12,500 रुपये पीक विमा हेक्टरी सध्या जमा होत आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा अकोला जिल्हा, अकोला जिल्ह्यातील 52 महसूल मंडळामध्ये 7,500 ते 20,000 रुपये प्रति हेक्टर पीक विम्याचं वाटप सुरू आहे. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील 29 महसूल मंडळामध्ये 15,000 रुपये प्रति हेक्टर ते जास्तीत जास्त 22-23,500 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होत आहे. धाराशिव जिल्ह्यातील 36 महसूल मंडळामध्ये 7,500 ते 22,500 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा जमा होत आहे. याचबरोबर लातूर जिल्ह्यातील जे काही वाटप बाकी आहे ते 50 कोटी 20 लाखाचं वाटप आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये 50 कोटी 20 लाख रुपयाचं वाटप 60 महसूल मंडळामध्ये होत आहे. आणि हे जे काही पीक हे जे काही आहे सोयाबीन या पीक सोयाबीनच्या पीक विम्याचं वाटप होत आहे 7,500 ते 8,000 रुपये प्रति हेक्टर लातूर जिल्ह्यामध्ये वाटप होत आहे. नाशिक जिल्ह्याचा विचार करत नाशिक जिल्ह्यामध्ये 7,350 रुपये ते जास्तीत जास्त 20,000 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा जमा होत आहे. जालना जिल्ह्याचा विचार केला जालना जिल्ह्यात 42 महसूल मंडळामध्ये 6,500 ते 15,000 रुपये 15,500 प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. यवतमाळ जिल्ह्याचा विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा जमा होत आहे. याचबरोबर नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर नांदेड जिल्ह्यातील 93 महसुली मंडळामध्ये 25% अग्रिमनुसार नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास 7,500 ते 12,500 रुपये प्रति हेक्टर पीक विमा जमा होत आहे आणि हा सोयाबीन या पिकाचा पीक विमा आहे. हिंगोली जिल्ह्याचं जर सांगितलं 29 महसूल मंडळामध्ये जवळपास 220 कोटी रुपयाचं पीक विम्याचं वितरण HDFC कंपनीच्या माध्यमातून सुरू आहे. सध्या शेतकऱ्यांना मॅसेज येत आहेत आणि हे सध्या वाटप सुरू आहे. याचबरोबर नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप सुरू आहे. बुलढाण्यामध्ये सुद्धा आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्वच महसूल मंडळामध्ये 14,316 रुपये ते प्रति हेक्टर 20,000 रुपये प्रति हेक्टर पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विम्याचं वितरण सुरू आहे. संभाजीनगर जिल्ह्याचा विचार केला तर Cholamandal MS general insurance company limited च्या माध्यमातून हेक्टरी 7,500 रुपये जास्तीत जास्त 10,000 रुपयापर्यंत पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याकरिता एकंदरीत राज्यातील पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास 16 जिल्ह्यातील 35,08,303 शेतकरी पात्र करण्यात आलेले होते आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास उर्वरित 15 ते 16 लाख शेतकरी पात्र करण्यात आलेले होते. जवळपास पहिल्या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जवळपास 1700 कोटी 73 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला होता. त्यामध्ये अमरावती असेल, लातूर असेल, याचबरोबर नागपूर असेल, याचबरोबर नाशिक असेल, जळगाव जिल्हा असेल, अहमदनगर असेल, सोलापूर असेल, याचबरोबर सातारा असेल, सांगली असेल, बीड असेल, बुलढाणा असेल, धाराशिव, अकोला, कोल्हापूर, जालना, परभणी या सर्व 16 जिल्ह्यामध्ये 1700 कोटी 73 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले होते. आणि हे सर्व जे काही या जिल्ह्यांचं वितरण जे आहे हे वितरण झालेले आहे, परंतु उर्वरित दुसऱ्या टप्प्यातील 15 लाख शेतकऱ्यांचं वितरण सध्या सुरू आहे. जवळपास नाशिक जिल्ह्यामध्ये 15 कोटी 74 लाख रुपयाचं वितरण पूर्ण झालेलं आहे. जळगावमध्ये 4 कोटी 88 लाखाचं वितरण पूर्ण झालेलं आहे. अहमदनगरमध्ये 160 कोटी 28 लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये 111 कोटी 41 लाख रुपयाचं पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे, पूर्ण झालेलं आहे. साताऱ्यामध्ये 6 कोटी 74 लाख रुपये, सांगलीमध्ये 22 कोटी 4 लाख रुपये, बीडमध्ये 241 कोटी 21 लाख रुपये, बुलढाणामध्ये 18 कोटी 39 लाख रुपये, धाराशिवमध्ये 218 कोटी 85 लाख, अकोलामध्ये 97 कोटी 29 लाख, कोल्हापूरमध्ये 13 लाख, जालन्यामध्ये 160 कोटी 48 लाख, परभणीमध्ये 206 कोटी 11 लाख, नागपूरमध्ये 52 कोटी 21 लाख, लातूरमध्ये 244 कोटी 87 लाख, अमरावतीमध्ये 8 लाख रुपये. एकंदरीत मित्रांनो या सर्व 16 जिल्ह्यातील 35,08,303 शेतकऱ्यांना 1700 कोटी 73 लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे. एकंदरीत मित्रांनो पहिल्या टप्प्यामधलं वितरण पूर्ण झालेलं आहे आणि हे दुसऱ्या टप्प्यामधले 15 ते 16 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यावरती पीक विमा वाटपाची कार्यवाही ही विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. एकंदरीत 500 ते 600 कोटी रुपयाचं वितरण हे दुसऱ्या टप्प्यातील 15 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे वितरणाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत मित्रांनो आता हे जे काही पीक विमा आहे हेक्टरी 15,000 रुपयापासून ते हेक्टरी जवळपास 22,000 23,500 रुपयापर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होताना दिसत आहे. परंतु मित्रांनो आता याच्या व्यतिरिक्त ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी येईल त्या जिल्ह्यामध्ये उर्वरित 75% पीक विम्याचा मार्ग मोकळा होतो. त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी मदत, दुष्काळी पॅकेज मिळवण्याकरिता सुद्धा खूप मोठी मदत होते. आणि मित्रांनो आता दुष्काळी जी काही मदत मिळवण्याकरिता अंतिम आणेवारी खूप महत्त्वाची असते आणि जिल्ह्यांची अंतिम आणेवारी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 31 डिसेंबर पर्यंत अहवाल सादर करण्याचे तारीख असते. त्यामुळे आता विविध जिल्ह्यांच्या अंतिम आणेवारी जाहीर होतात. मित्रांनो आता सर्व जिल्ह्यांची आपण आता जशी जशी अंतिम आणेवारी जिल्ह्यांच्या जाहीर होतील तसतसे अंतिम आणेवारी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्याकरिता संपूर्ण व्हिडिओ आमचे पुढचे पाहण्याकरिता आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि यादी पाहण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब केल्यावर तुम्हाला यादी दिसेल. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.